नमस्कार, मी उज्ज्वला फूड कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओरिओ बिस्किटपासनं बाप्पासाठी मोदक. तर चला बघून घेऊ आपल्याला काय काय साहित्य लागेल मोदकासाठी.
आपण इथे घेतलेले आहे ओरिओ बिस्किट घेतले आहे. इथे मी एक पॅकेट आणि थोडेसे एक वाटी बिस्किट घेतले आहे. मी इथे नेस्लेचं मिल्कमेड घेतलं आहे आणि डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे. थोडीशी टुटी फ्रुटी मी इथे घेतलेली आहे. आता हे जे ओरिओचे बिस्किट आहे आपण बघत आहात, आपण हे मिक्सरमधनं याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. याप्रमाणे आपण बघत असाल, याप्रमाणे एकदम बारीक पावडर करून घेतली आपण. इथे हे डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे आपण आणि यामध्ये नेस्लेचं मिल्कमेड टाकून घेऊया थोडंसं आणि ते व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 1 ते 1.5 चम्मच नेस्लेचं मिल्कमेड घेतलाय. आता ते डेसिकेटेड कोकोनट मध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचा डो तयार करायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे हे बघा आपला डो तयार आहे. मी यात थोडीशी टुटी फ्रुटी टाकली आहे, ही ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. आता या बिस्किटमध्ये आपल्याला बिस्किटचं हे जे बारीक केलेला चुरा दिसतोय आपल्याला, पावडर दिसतीये, त्यामध्ये आपण थोडंसं दूध घालून याचाही डो तयार करून घ्यायचा आहे. याप्रमाणे हळूहळू करून सर्व मिक्स करायचं आहे, व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपण बघू शकता हळूहळू आपण हे मिक्स करत आहोत. आता आपण यापासून मोदक तयार करणार आहे. मी इथे थोडेसे पिस्त्याचे काप देखील घेतलेले आहे आणि थोडंसं तूप घेतलं आहे मी. इथे आपण मोदकाचा साचा घेतला आहे, आपण बघू शकता. याला आपण थोडंसं तूप लावून घेऊ, म्हणजे आपले मोदक साच्याला चिकटणार नाही. हे बघा अशा प्रकारे थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि मोदकाच्या साच्याच्या दोन्ही साईडला असा थोडा थोडा करून लावून घ्यायचा आहे.
याप्रमाणे. आणि आता आपण जे डेसिकेट कोकोनटचं मिश्रण केलंय तेही थोडंसं यामध्ये घालून घ्यायचं आहे. मी इथे थोडेसे पिस्त्याचे काप यामध्ये घातले आहे. हे सुद्धा ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल. अशा प्रकारे साचा पूर्ण व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे आणि वरती जे मिश्रण आलेलं आहे ते व्यवस्थित आतमध्ये पॅक करायचं आहे आणि साईडला जे येतं ते काढून व्यवस्थित करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या मोदकाला छान आकार येतो. आपण बघू शकता इथे आता आपला मोदक तयार करून झालाय. आपण साच्यामध्ये काढून घेऊ. साच्यामधून आपण बघू शकता किती छान आपला मोदक तयार झाला आहे. अशा प्रकारे एक एक करून सर्व मोदक आपण तयार करून घ्यायचे. इथे मी थोडेसे एकाच मिश्रणापासून वेगवेगळे मोदक तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. आता हे आपण हाफ ब्लॅक अँड व्हाईट असं दोन कलर मध्ये हा मोदक आपण तयार करणार आहे. यामध्ये सुद्धा मी थोडासा पिस्ता ऍड केला आहे, आपण बघू शकता. हे बघा, डेसिकेट कोकोनट हाफ साइडला आणि हाफ साइडला आपण ओरिओचं मिश्रण टाकून हा मोदक तयार केला आहे. हे मोदक बनवायला खूपच सोपे आहे. आपल्या घरातील बच्चे कंपनी सुद्धा हे मोदक पटकन तयार करू शकतात आणि त्यांना खूप आवडेलही ते, कारण त्यामध्ये चॉकलेटचा फ्लेवर आहे. आता आपण फक्त डेसिकेटेड कोकोनटचा मोदक तयार करतो आहोत. यासाठी थोडेसे पिस्त्याचे काप मी खाली घेतले टाकून आणि वरून मी ते मिश्रण लावून घेतलं आहे कोकोनटचं. आता हा आपला कोकोनटचा मोदक तयार आहे. आपण त्याला पिस्त्याने गार्निशिंग केलं आहे वरून थोडंसं. आपण बघू शकता आपला मोदक खूप छान दिसतो आहे. आता सर्व मोदक असे एक एक करून आपण सर्व मोदक तयार करून घ्यायचे. आता मी इथे सिल्वर वर्क घेतला आहे, म्हणजे चांदीचा वर्क घेतला आहे. या मोदकाला आपण सर्व मोदकांना थोडा थोडा करून हा लावून घ्यायचा आहे. याच्यामुळे टेस्ट तर छान येतेच, पण आपले मोदकही दिसायला फार छान दिसतात. हे बघा, अशा प्रकारे थोडासा थोडासा सगळ्या मोदकांना आपण लावून घेणार आहोत. हे मोदक झटपट तयार होतात आणि याला गॅसचीही गरज लागत नाही. आपण 5 ते 7 मिनिटात हे मोदक आरामशीर तयार करू शकतो. चॉकलेट फ्लेवर असल्यामुळे लहान मुलांनाही हे फार आवडतात आणि करायलाही सोपे असल्यामुळे आपण कधीही ते करू शकतो.
आपले ओरिओचे मोदक बनवून तयार आहे. सर्वांनी एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.